नमस्कार विद्यार्थी मित्र हो, M P S C exam preparation या एज्युकेशनल चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. या चॅनलद्वारे स्पर्धा परीक्षांसाठी महत्त्वपूर्ण अशी इन्फॉर्मेशन आम्ही आपल्या चॅनलवर देत असतो. आजच्या व्हिडिओमध्ये आपण सर्व स्पर्धा परीक्षांसाठी उपयोगाचे असणारे काही क्वेश्चन्स पाहणार आहे की जे क्वेश्चन्स तुम्हाला येणाऱ्या कोणत्याही कॉम्पिटेटिव्ह एक्झामच्या प्रिपरेशनसाठी युजफुल ठरणार आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्र राज्याचा भूगोल यामधून काही पंधरा क्वेश्चन्स सिलेक्ट केलेले आहे, ते आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. त्यामध्ये फर्स्ट क्वेश्चन आहे, महाराष्ट्रात किती प्रशासकीय विभाग आहेत? आणि त्यासाठी चार ऑप्शन आहेत. फर्स्ट ऑप्शन आहे चार, सेकंड पाच, थर्ड ऑप्शन आहे सहा आणि लास्ट ऑप्शन आहे सात. तर महाराष्ट्र राज्यामध्ये सहा प्रशासकीय विभाग आहेत. दुसरा क्वेश्चन आहे, महाराष्ट्र राज्याची स्थापना केव्हा झाली? तर महाराष्ट्र राज्याची स्थापना ही एक मे एकोणीसशे साठ रोजी झालेली आहे. त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन आहे, महाराष्ट्रात किती जिल्हे आहेत? त्यासाठी फर्स्ट ऑप्शन आहे पस्तीस, सेकंड आहे छत्तीस, थर्ड ऑप्शन आहे सदोतीस आणि फोर्थ ऑप्शन आहे चौतीस. तर महाराष्ट्र राज्यामध्ये छत्तीस जिल्हे आहेत. त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन आहे, महाराष्ट्र राज्याची स्थापना झाली तेव्हा महाराष्ट्र राज्यामध्ये किती प्रशासकीय विभाग होते? त्यासाठी फर्स्ट ऑप्शन आहे सहा, सेकंड ऑप्शन आहे चार, थर्ड ऑप्शन आहे पाच आणि लास्ट ऑप्शन आहे तीन. तर महाराष्ट्र राज्याची स्थापना झाली त्यावेळी महाराष्ट्र राज्यामध्ये चार प्रशासकीय विभाग आहेत आणि सध्या महाराष्ट्रामध्ये असणारे प्रशासकीय विभाग हे सहा आहेत. त्यामुळे आपल्याला या क्वेश्चनमध्ये कन्फ्युजन होऊ शकते. स्थापना झाली त्यावेळी महाराष्ट्रामध्ये चार प्रशासकीय विभाग होते आणि आता महाराष्ट्रामध्ये सहा प्रशासकीय विभाग आहेत आणि महाराष्ट्रात छत्तीस जिल्हे आहेत. त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन आहे, त्यानंतर पाचवा क्वेश्चन आहे, महाराष्ट्र राज्याची स्थापना झाली तेव्हा महाराष्ट्र राज्यामध्ये किती जिल्हे होते? आणि या प्रश्नासाठी फर्स्ट ऑप्शन आहे पस्तीस, सेकंड ऑप्शन आहे छत्तीस, थर्ड ऑप्शन आहे चौतीस आणि लास्टचा ऑप्शन आहे सव्वीस. तर या प्रश्नाचे उत्तर आहे सव्वीस. महाराष्ट्र राज्याची स्थापना झाली त्यावेळी महाराष्ट्र राज्यामध्ये सव्वीस जिल्हे आहेत होते आणि सध्या महाराष्ट्रामध्ये छत्तीस जिल्हे आहेत. त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन आहे, भारतात सध्या किती राज्य आहेत? त्यासाठी फर्स्ट ऑप्शन आहे अठ्ठावीस, सेकंड आहे एकोणतीस, थर्ड ऑप्शन आहे सत्तावीस आणि लास्ट ऑप्शन आहे तीस. तर या प्रश्नाचे उत्तर आहे अठ्ठावीस. महा भारतात सध्या अठ्ठावीस राज्य आहेत. त्यानंतर पुढच्या स्लाईडमध्ये आपण दोन क्वेश्चन पाहणार आहे. त्यानंतर सातवा क्वेश्चन आहे, महाराष्ट्राची पश्चिम पूर्व लांबी किती किलोमीटर आहे? त्यासाठी फर्स्ट ऑप्शन आहे सातशे किमी, सेकंड ऑप्शन आहे आठशे, थर्ड ऑप्शन आहे सातशे वीस आणि लास्टचा ऑप्शन आहे सहाशे. तर या प्रश्नाचे उत्तर आहे आठशे किमी. महाराष्ट्राची पश्चिम पूर्व लांबी ही आठशे किलोमीटर एवढी आहे. त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन आहे, महाराष्ट्राची दक्षिण उत्तर लांबी किती किलोमीटर आहे? त्यासाठी फर्स्ट ऑप्शन आहे सातशे, सेकंड ऑप्शन आहे सातशे वीस, थर्ड ऑप्शन आहे आठशे आणि लास्टचा ऑप्शन आहे पाचशे. तर या प्रश्नाचे उत्तर आहे सातशे वीस किलोमीटर. महाराष्ट्राची पश्चिम पूर्व लांबी ही आठशे किलोमीटर आहे आणि महाराष्ट्राची दक्षिण उत्तर लांबी ही सातशे वीस किलोमीटर आहे. त्यामुळे तुम्ही हे दो दोन क्वेश्चन्स देखील लक्षात ठेवणे गरजेचे आहे. त्यानंतर नववा क्वेश्चन आहे, महाराष्ट्र राज्याला किती किलोमीटर लांबीचा समुद्रकिनारा लाभला आहे? त्यासाठी फर्स्ट ऑप्शन आहे सातशे, सेकंड ऑप्शन आहे सातशे वीस, थर्ड ऑप्शन आहे सातशे पन्नास आणि लास्टचा ऑप्शन आहे सातशे तीस किलोमीटर. तर या प्रश्नाचे उत्तर आहे सातशे वीस किलोमीटर. महाराष्ट्र राज्याला सातशे वीस किलोमीटर लांबीचा समुद्रकिनारा लाभलेला आहे. त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन आहे, क्षेत्रफळाच्या दृष्टीने भारतात कोणत्या राज्याचा प्रथम क्रमांक येतो? त्यासाठी फर्स्ट ऑप्शन आहे महाराष्ट्र, सेकंड ऑप्शन आहे राजस्थान, थर्ड ऑप्शन आहे मध्य प्रदेश आणि लास्ट ऑप्शन आहे उत्तर प्रदेश. तर या प्रश्नाचे उत्तर आहे राजस्थान. क्षेत्रफळाच्या दृष्टीने राजस्थान हे राज्य भारतात प्रथम क्रमांकावर येते आणि महाराष्ट्र राज्याला सातशे वीस किलोमीटर लांबीचा समुद्रकिनारा लाभलेला आहे. त्यानंतरचा नेक्स्ट क्वेश्चन आहे, क्षेत्रफळाच्या दृष्टीने कोणत्या राज्याचा भारत देशात दुसरा क्रमांक येतो? त्यासाठी पहिला ऑप्शन आहे महाराष्ट्र, सेकंड ऑप्शन आहे मध्य प्रदेश, थर्ड ऑप्शन आहे उत्तर प्रदेश आणि लास्टचा ऑप्शन आहे राजस्थान. तर या प्रश्नाचे उत्तर आहे मध्य प्रदेश. मध्य प्रदेश हे राज्य क्षेत्रफळाच्या दृष्टीने भारतात दुसऱ्या क्रमांकावर येते आणि राजस्थान हे राज्य क्षेत्रफळाच्या दृष्टीने पहिल्या क्रमांकावर आहे. बारावा क्वेश्चन आहे, क्षेत्रफळाच्या दृष्टीने महाराष्ट्राचा भारतात कितवा क्रमांक येतो? त्यासाठी फर्स्ट ऑप्शन आहे पहिला, सेकंड ऑप्शन आहे दुसरा, थर्ड ऑप्शन आहे तिसरा आणि चौथा ऑप्शन आहे चौथा. तर या प्रश्नाचे उत्तर आहे तिसरा. क्षेत्रफळाच्या दृष्टीने महाराष्ट्राचा भारतात तिसरा क्रमांक येतो आणि पहिला क्रमांक राजस्थान, सेकंड मध्य प्रदेश आणि थर्ड महाराष्ट्र. त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन आहे, पालघर जिल्ह्याची स्थापना केव्हा झाली? त्यासाठी फर्स्ट ऑप्शन आहे एक मे दोन हजार चौदा, सेकंड ऑप्शन आहे एक ऑगस्ट दोन हजार चौदा, थर्ड ऑप्शन आहे एक ऑगस्ट दोन हजार तेरा आणि लास्ट ऑप्शन आहे एक ऑगस्ट दोन हजार पंधरा. तर या प्रश्नाचे उत्तर आहे एक ऑगस्ट दोन हजार चौदा. एक ऑगस्ट दोन हजार चौदा रोजी पालघर जिल्ह्याची स्थापना झालेली होती. त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन आहे, परभणी जिल्ह्याचे विभाजन होऊन कोणता नवीन जिल्हा निर्माण झाला? त्यासाठी फर्स्ट ऑप्शन आहे गोंदिया, सेकंड ऑप्शन आहे भंडारा, थर्ड ऑप्शन आहे हिंगोली आणि लास्ट ऑप्शन आहे लातूर. तर या प्रश्नाचे उत्तर आहे हिंगोली. परभणी जिल्ह्याचे विभाजन होऊन हिंगोली या जिल्ह्याची निर्मिती झालेली आहे. आणि लास्ट क्वेश्चन आहे, भंडारा जिल्ह्याचे विभाजन होऊन कोणता नवीन जिल्हा निर्माण झाला? तर या प्रश्नाचे उत्तर आहे गोंदिया. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर.